आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सर्व शूरवीर मावळ्यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. महाराष्ट्रातील सर्व संत, समाजसुधारक, क्रांतिकारक, विचारवंत या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर तसेच सावित्रीबाई फुले आणि समाजातील सर्व संत, समाजसुधारक यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. आपण आहोत महाराष्ट्राची राजधानी, औद्योगिक राजधानी असणाऱ्या पिंपरी चिंचवड या ठिकाणी आपण आहोत. तन मन धनानं एकत्र आलेली सामाजिक संघटना, तन मन धनानं एकत्र आलेली सामाजिक संघटना म्हणजेच पिंपरी चिंचवड हिंदू खाटीक समाज चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी समाज बांधवांसाठी एक अतिशय सामाजिक उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या कार्यक्रमासाठी पिंपरी चिंचवड हिंदू खाटीक समाज चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय राजेंद्र दगडू चोरपे, सन्माननीय चंद्रकांत आबा थोरात, मनोहरजी बागुल, सुरेश हरिश्चंद्र थोरात, महेंद्रजी घोणे, सुरेश बेंद्रे, विनायक थोरात, संदीप क्षीरसागर, अमित कुमार कोथमिरे, सन्माननीय सिकंदरजी घोडके, रामदास जांभळे, अविनाश कांबळे, संदीपजी कांबळे, दत्ताभाऊ क्षीरसागर, उमाकांत कांबळे, प्रसाद ताडे, अशोक लाड, राजू थोरपे, सन्माननीय सुनीलजी कांबळे, शिवकुमार निकुडे, राजेंद्र जमदाडे, ॲडव्होकेट श्री सुभाष घोलप, श्री प्रकाश घोडके, श्री दत्तात्रय कांबळे, श्री दत्तात्रय कनकभर, संजयजी घोडके, विठ्ठल प्रभाळे, तुषार कांबळे, दिलीप गायकवाड, दीपक कोथमिरे हे सर्व या समाजाचे खरे तर पदाधिकारी आहेत. आणि आज या ठिकाणी तळी भंडारा उत्सव समिती सन्माननीय रामदास भगवान शेठ जांभळे, प्रसाद भास्करराव ताडे, उमाकांत कांबळे, गणेश शेठ घोटणे, सुनील कांबळे, गणेश शेठ चोरपे, धनंजय घोटणे, सौरभ ताडे, चेतन जांभळे, मंदार जमदाडे सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी विशेष परिश्रम घेऊन हा अतिशय सामाजिक उपक्रम यशस्वीपणे संपन्न केलेला आहे. खरं तर मित्रांनो, पिंपरी चिंचवड हिंदू खाटीक समाज चॅरिटेबल ट्रस्ट गेली 9 वर्ष आज हिंदू खाटीक समाजासाठी प्रामाणिकपणे कार्यरत आहे. सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, अन्नदान आणि विशेष म्हणजे समाज बांधवांच्या दुःखद प्रसंगी त्यांना आधार देणं आणि समाजासाठी प्रामाणिकपणे काम करणं असं 9 वर्ष उपक्रम त्यांचा सुरू आहे. आणि या चॅरिटेबल ट्रस्टचं 10वं वर्ष या ठिकाणी 10व्या वर्षामध्ये आज खऱ्या अर्थानं समाज बांधव आज पदार्पण करीत आहेत आणि या अत्यंत अशा सामाजिक उपक्रमासाठी पिंपरी चिंचवड, पुणे शहर, पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रातून अनेक समाज बांधव या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या चॅरिटेबल ट्रस्टचं नियोजन आणि उद्दिष्ट आहे समाज मंदिर व सभामंडप, समाजासाठी मंगल कार्यालय, नियोजित वधूवर मेळावा, नियोजित सामुदायिक विवाह सोहळा. पिंपरी-चिंचवड हिंदू खाटीक समाज चॅरिटेबल ट्रस्ट सर्व समाज बांधव व माता भगिनी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं पिंपरी-चिंचवड हिंदू खाटीक समाजातर्फे वेगवेगळ्या उपक्रमातून, वेगवेगळ्या कार्यक्रमातून पिंपरी-चिंचवड हिंदू खाटीक समाजाने महाराष्ट्रात नावलौकिक केलेला आहे आणि यापुढेही आपले नाव अबाधित राहील आणि यापुढेही आपण सर्वांच्या सहकार्याने व आशीर्वादाने अजून प्रगती आपण करू. तरी हे सर्व कार्य आतापर्यंत सर्व कार्यक्रम समाज बांधव, दानशूर देणगीदार व सभासदांच्या आर्थिक पाठबळावर करण्यात आलेले आहेत. यापुढेही करत राहू. नियोजित मंदिरासाठी व सभामंडपासाठी या वर्षाअखेर पर्यंत भूखंडाचे दानशूर देणगीदार व्हावे अशी आपणास कळकळीची विनंती आहे. आणि खऱ्या अर्थानं मित्रांनो, तुकाराम महाराज असं म्हणतात, जे का रंगले गांजले तयासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या संतोक्तीनुसार आज खऱ्या अर्थानं समाजाचं काम करणारे हे सर्व पदाधिकारी आहेत. आणि महात्मा ज्योतिबा फुले असं म्हणतात, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका विद्येने केले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असं म्हणतात, जयास विद्या नाही ज्ञान नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी अशरी चालत नाही, तयास मानव म्हणावे का? भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य परम आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे जो प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि खरोखरच पिंपरी-चिंचवड हिंदू खाटीक चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व समाज बांधवांनी जोरदार टाळ्या वाजवून आपण या पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं पाहिजे आणि यांना शुभेच्छा सद्गुरू वामनराव पै यांच्या प्रार्थनेने मी देतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्वांनी हात जोडा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझं गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. येळकोट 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 येळकोट. नमस्कार, मी Sandip Prabhale. माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी अवश्य सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.